तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आज आपण बनवणार आहे एक रेसिपी, ते म्हणजे गाजरचा हलवा मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर आज आपण बनवणार आहे गाजरचा हलवा. ठीक आहे, तर मित्रांनो त्यासाठी लागणारे साहित्य दूध, काजू आणि गाजर मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर चला मित्रांनो हे गाजरला फटाफट धुवून घेऊ, त्याच्यानंतर भेटू आपण.
Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
मित्रांनो आपण बघा गाजर एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. ठीक आहे, तर मित्रांनो यांना फटाफट यांचे साल्ट वगैरे काढू आणि यांना कापून घेऊ मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आपण फटाफट गाजर जे कापून घेऊ मित्रांनो. ठीक आहे, हे बघा मित्रांनो, ठीक आहे, हे कापून घ्यायचं. तर मित्रांनो आपले गाजर जे बघा एकदम साल्ट वगैरे सर्व काढून रेडी आहे. ठीक आहे, तर आपण मित्रांनो यांना फटाफट किसून घेऊया.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold.
त्याच्यानंतर मित्रांनो आपण कढाई ठेवूया. तर मित्रांनो आता एक कढाई ठेवूया. ठीक आहे, आणि गॅस चालू करू. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला तेल टाकायचं आहे. तर मित्रांनो आपण तेल टाकू. ठीक आहे मित्रांनो, आता गाजर टाकू. मित्रांनो आता हिला चांगलं फ्राय करून घेऊ तेलात. ठीक आहे, बघू शकतात मित्रांनो, याला चांगलं तेलात एक वेळा फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो आता आपण टाकूया साखर 4 चम्मच. ठीक आहे, मित्रांनो, आता आपण गाजरच्या हलव्याला शिजू देऊया चांगलं, ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, आपला हलवा एकदम रेडी झाला आहे, ठीक आहे. तर याला आपण फटाफट ताटात घेऊ. तर मित्रांनो, आपला हलवा एकदम रेडी झाला आहे, ठीक आहे. तुम्हाला खूप आवडणार, तर एक वेळा बघून घ्या. मित्रांनो, तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटूया सर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.